आपण गोड ज्वारीच्या प्लॉटमध्ये आहेत. तर गोड ज्वारीचे जे काही प्लॉट आहेत, तर पेरणी करत असताना बऱ्याच ठिकाणी ट्रॅक्टरनंच पेरणी झालेली आहे. तर इथं थोडंसं नवीन प्रयोग जे आहे ते नाथरेड्डी साहेबांनी केलेला आहे. तर इथली जी काय ॲग्रोनॉमी आहे, इथं काय म्हणजे इथं त्यांनी काय केलेलं आहे, मातीसुद्धा लावलेली आहे ज्वारीला कोळप्याच्या साह्यानं. तर ते माती लावल्यामुळं गोड ज्वारीचं जे काही धाड बनतं, जाडसर बनतं. दुसरा विषय फुटव्याचा विषय, आपल्याला अडचणी काय आल्यात, फुटवे जास्त उरायले. तर इथं माती लावल्यामुळं फुटवेसुद्धा कमी आहेत आणि माती लावल्यामुळं जो काही ज्वारीचं धाट आहे तर ते चांगलं डेव्हलप पण जे आहे ते झालेलं आहे. तर इथं आपलं काय नाव, बालाजी का?
पालायचा.
जटाळ साहेब आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू की त्यांनी काय काय प्रॅक्टिसेस इथं ज्वारीमध्ये केलेलं आहे. कशा पद्धतीनं तुमची पेरणी कधीची आहे आणि दोन ओळीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर थोडंसं सांगा माहिती. तुम्ही BBF यंत्राचा वापर केला पेरणीसाठी?
नाही, साध्या पेरणी यंत्राचा 24 इंचाची बीत आणि एकरी 3च किलो.
साध्याच केला आहे. बरं बरं. एकरी 3 किलो बियाणं पाडलं त्याच्यासाठी, म्हणजे बघ त्याच्यात काही खत वगैरे दुसरं काही मिसळलं होतं का?
नाही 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 नाही, नुसती बी.
बरं, मग विरळणी वगैरे काही केली?
नाही नाही.
बरं, तर आता हे पेरणी झाल्याच्या नंतर तुम्ही काय नंतर काय केलं, तण व्यवस्थापनासाठी काय केलं?
त्याने व्यवस्था आता सोयाबीन भरपूर उगवलती, त्यासाठी नुसतं आपलं 2,4-D तेवढं 70 मिलीनं गेलं, पूर्ण सोयाबीन गेलं.
बरं, फवारणी केली होती. तण सगळं गेलं होतं का जळून? बरं बरं बरं.
त्याच्यानंतर 2 कोळपण आणि एकदा माती लावली.
कोळपणी कधी केली होती तुम्ही पहिली?
कोळपणी एक साधारण 25 दिवसाला केली
25 दिवसाला पेरणी झाल्याच्या नंतर केली. दुसरी कोळपणी कधी केली?
पहिली, दुसरी 30 दिवसाला, 5 दिवसाच्या नंतर लगेच, आणि लगेच 10 दिवसानं माती लावली.
30 दिवस, 30 परत केली. हां, माती कशी लावला तुम्ही?
कोळप्यानं दोरी बांधून, दोरी बांधून.
कोळप्याला ते दुरी बांधली, पण येट केलं तर याला, पण त्याला काही कापड वगैरे काही, नुसती दुरी बांधली आणि माती लावून घेतली.
नाही नाही, काहीच नाही, दोरी बांधून माती लावली.
माणसांनी सोडलं का? माणसांनी बैलांनी.
नाही नाही, बैल.
बर बर.
ओके,
तर 1 एकर क्षेत्रासाठी किती म्हणजे वेळ लागला तुम्हाला माती लावायला?
नाही, माझं किती 2 एकर दुपारपर्यंत झालं.
सकाळी लावलं की
4 तास लागले.
हां,
4 तासात जिकडे तिकडे.
एकरी 2 तासात होतंय.
एकर 2 तास, 3 कोळप्यानं बैला.
बरं, फवारण्या काय काय केला?
फवारणी काहीच नाही, एकही फवारणी नाही.
एकही फवारणी नाही. खताचं म्हणतं तर खत कसं टाकलं? पहिल्यांदा पेरणी करताना खत टाकलं होतं?
खत पेरणी करताना एकरी 1 पोतं 24-24, त्याच्यानंतर एक 45 दिवसांनी 1 पोतं युरिया आणि 1 पोतं 24-24 एक आड एक टाक आणि पिंकलं पाणी दिलं, पाणी दिलं.
बर, टाकलं होतं का? आणि पुन्हा स्प्रिंकलरनं पाणी दिलं. बरं बरं, चालेल.
सो या ठिकाणी जे या फार्मरनी प्रॅक्टिसेस यूज केल्या किंवा जे ॲग्रोनॉमी रिलेटेड आपण जे कन्सेप्ट वापरतो, ज्या ठिकाणी ज्या फार्मरला चॅलेंज येतात, या ठिकाणी खूप सुंदर प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला इथे दिसतात.
हां, बर. हं, हं, हं,
जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की आमच्याकडं साईज होत नाही, आमच्याकडं खालून खूप फुटवे किंवा टिलर्स येतात, तर या गोष्टी इथं खूप कमी आहेत.
हं, हं, हं. बर
आणि इथं प्रॉपर साईज एक जवळपास जर ॲव्हरेज पाहिलं तर आपण एक 7 ते 8-10 फुटापर्यंत ॲव्हरेज मिनिमम 7 to maximum 10 फीटपर्यंत इथं हाईट आहे, बरोबर.
बर.
आणि ही सध्या स्टेज जी आहे ही फ्लावरिंग स्टेज आहे.
हं,
या क्रॉपला हार्वेस्टिंग येईपर्यंत या क्रॉपला हार्वेस्टिंग यायला पर्यंत कमीत कमी 25 ते 30 दिवस वेळ आहे. आणि यांनी जर पाणी वगैरे आणखी दिलं तर एक 5 दिवस वाढू शकतात.
पाणी किती दिले तुम्ही? पाणी किती दिलं तुम्ही? पाणी किती दिले?
3 दिले.
3 दिले आतापर्यंत स्प्रिंकलरनं.
स्प्रिंकलर म्हणजे 4 पाण्यामध्ये हे चांगल्यापैकीचा क्रॉप यांनी ग्रो केलेला आहे ओव्हरऑल.
बर, हां, बर बर.
हा, आणि
आणि खरी रिक्वायरमेंट ह्याची किती आहे? किती पाणी द्यायला पाहिजे
याला जसं आता प्रत्येक जमिनीचा म्हणजे कंडिशन पाहून आहे.
समजा काळ्या जमिनीला, काळ्या कसदार जमिनीला?
काळी जमीन वगैरे असेल तर 3 पाण्यात ओके, 3 ते 4 पाण्यामध्ये क्रॉप निघतो.
बर बर.
आता यांनी स्प्रिंकलरनं पाणी दिलेलं आहे.
हम्म हम्म
हे नाही करता
हा,
हम्म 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 हम्म
नाही
यांनी जर समजा खालून फ्लडनं जर पाणी दिलं तर स्प्रिंकलरनं दिल्यापेक्षा खालून फ्लडनं दिल्यानंतर 8 ते 10 दिवस मॉइश्चर मेंटेन जास्त राहतं.
हम्म. बर.
आता त्यांना माझी हीच रिक्वेस्ट आहे की त्यांनी स्प्रिंकलरनं जर देणं पॉसिबल असेल तर स्प्रिंकलरनं द्यावं, अदरवाईज खालून जर फ्लडनं पाणी दिलं तर ते चांगलं राहील.
हम्म हम्म हम्म. नाली वाटत दिलं चालतंय.
हा, नाली वाटर.
हम्म
पण वातावरण तर काय आहे, कसंही असलं तरी तुम्हाला मला नाही वाटत त्याचा इफेक्ट इथं होईल, because तुम्ही माती लावलेली आहे, ते लॉजिंग होणार नाही, त्यामुळे तुम्ही हा पडणार नाही.
हम्म हम्म. पडणार नाही, बरोबर आहे. हम्म
तर तुम्ही त्या पद्धतीचा थोडे प्रयोग करा आणि छान ग्रो केलाय.
हम्म. बरं, आता एक ब्रिक्स चेक केला आपण, ब्रिक्स.
अदर ओव्हरऑल तुम्हाला काय वाटतं? हा, ब्रिक्स चेक केलं तर कम्पेअर गव्हर्नमेंटच्या हायब्रिडनुसार जे फुले वसुंधराचं आहे ते किती ब्रिक्स आलं?
हम्म हम्म. वसुंधरा. किती आलं ब्रिक्स? किती आलं?
5 ब्रिक्स आलेलं आहे, 5.
5. आणि नाही ह्याचं किती आलं?
आणि जी आपली व्हरायटी आहे तिचं ब्रिक्स आलेलं आहे 13, 13, 9, सॉरी हा 9 ब्रिक्स इथं आलेलं आहे.
हम्म? किती आले? किती आले? 9 आले, 9 आले. हां, 9 आले. हम्म, हम्म.
13 त्या प्लॉटला आलता. येस, तर इथं 9 आलेलं आहे.
तिकडं आलता, इथं नाही, 9 आलं इथं. हम्म,
म्हणजे कम्पेअर पाहिलं तर थोडंसं ब्रिक्स लेवल याची जास्त आहे.
हम्म.
आणि या स्टेज सगळ्या आपण जे कन्सिडर करणार आहे हे मॅच्युरिटी आणि हार्वेस्टिंग टाईमला परत आपण चेक करणार आहे.
बर, ओके.
So overall happy.
ठीक आहे, ठीक.
Good.
Okay.